हम्म काय म्हणते मग बिंदू, दुकान कसं चालते?
हो चालून राहिलं ना मामाजी, मस्त चालून राहिलं. आम्ही तिघे जणी बारी बारीनं जातो तर चालून राहिलं दुकान मस्त, काही टेन्शन नाही. आणि समोर समोर अजून जसं जसं जुनं होईल ना तसं तसं चांगलं चालन.
हम्म चला ठीक आहे, अशाच करत राहा.
हो ना मामाजी, आता म्या टाकायला लावला, म्या नांदा लावला म्हणून झालं ते दुकान, नाही तर कुठं काय होत होतं. तर आता कायले बंद करतो आम्ही, चालूच ठेवतो ना.
हम्म चला ठीक आहे. कोणत्याही गोष्टीचा प्रारंभ करायला कोणी ना कोणी निमित्त पाहिजे बाई. ललिता, आता ह्या दुकानाचं निमित्त तू बनली तो ठीक आहे ना, झालं ते बरोबरच झालं. कोणता जोडधंदा असला जरुरी आहे. आता चाल चांगलं चालवा फक्त तिघे जणी.
चालवतो मामाजी आम्ही, आम्ही तिघे जणी मस्त चालवतो.
चला ठीक आहे. डॉली बाई, झाली का तुझे पेपर परीक्षा, झालं का शिक्षण पुरं पुरं झालं का? आता अजून जावं लागते का तिकडे फॉरेनले? का झालं आता इकडे आली आता कायमची? हम्म
भगन मी बाबा, तसंच भगन मी, जायची इच्छा होईन तर जाईन, नाही तर मग इथंच राहीन.
बाई डॉली, कुठं जन्मली मा तू? जन्म कुठचा होय तुझ्या? इथचा होय, महाराष्ट्रातला होय का तिथचा फॉरेनचा होय, भारतातली होय का तिकडे होय तू? तिकडेच जन्मली तिकडेच राहिली का आतापर्यंत?
खाऊन बाबा खाय झालं.
नाही, तू बोलणं म्हटलं तुझी भाषाच बदलून गेली. कले खाऊ म्हणतो काय असं कसं बोलणं? आता इकडे आली तर इकडचं बोलणं शिक आता, असं चांगलं बोलायचं एकदम. तुझ्या वहिन्यापा कशा बोलते, आम्ही कसं बोलतो तसं बोलायचं.
पडन हो तिले सवय पडन, पडता पडता सवय पडन. आता आता चार पाच वर्ष तिकडे तेच भाषा बोलली ते इंग्लिशच, म्हणून आता हे मराठी अशी बोलून राहिली, पडन सवय.
हो बाबा, आता काय करता बसून आता? चला झोपा, झोप येऊन राहिले.
हो हो बाबा, मला गाडी झोप येऊन राहिली, चला झोपा. नाही नाही कुठं झोपायचं नाही, आता जेवण केलं, आता अजून झोपा नाही. नाही झोपायचं नाही, चला बाहेर बाहेर चला, घुमाले फिराले जाऊ, चालत चालत. कुठं डावली कायले एवढ्या रातच्यानं कुठं चाल म्हणतो फिराले तर?
डॉली तिथं दिवस असन तिथं आता, म्हणून तो म्हणतो घुमाले, इथं आता रात झाली. हम्म आता झोपा.
नाही दादा नाही, जेवण केल्यावर घुमाचं, झोपाचं नाही, घुमाचं जेवण केल्यावर एक्सरसाइज करायची, एक्सरसाइज करायची. चला सगळे उठा उठा सगळे आणि चला बाहेर घुमाले जाऊ चला. ननदबाई मी नाही येत बा, मा पोरग झोपून राहिला आता त्याला झोपवतो. तुम्ही तर चालाच वहिनी, आताच तुमची डिलिव्हरी झाली, आता तुम्हाला लय गरज आहे एक्सरसाइजची, चला तुम्ही. त्या बाळाला खाजल वहिनी जवळ ठेवा, खाजल वहिनी तुम्ही पाहा बाळाले. हो ठीक आहे ना, पाहिन ना मी ललिता ताई, ठेवून द्या त्याला माझ्याजवळ द्या ना, तुम्ही जा या घुमून फिरून, मी पाहतो त्याला. चला चला उठा फटकन सगळे जण, चला चला बाहेर चला.
डॉली बेटा मी झोपतो बा, मी नाही येत, माझ्या टोंगळी दुखते बेटा.
बाबा तुम्हाला जरुरी आहे, तुम्ही एक्सरसाइज करा, रनिंग करा, वॉक करा, रात्रीच्या जेवल्यावर वॉक करा, तुमच्या डोंगरे नाही दुखणार.
असं आहे का बाई डॉली? जेवल्यावर चाललं म्हणजे टोंगळं नाही दुखणार का माय? मी वावरात जातो तर चालत असतं राहतो बाई, बसला नाही राहत मी.
तरी पण बाबा नाईटला जेवण केल्यावर वॉक करणं व्हेरी इम्पॉर्टंट.
हं, चाल बापा मग किती दूर चालायला लागन बापा? थोडंसं बाहेर जाऊन येऊन जाऊ नाही?
तीस मिनिट वॉक करायची.
तीस मिनिट?
येस बाबा येस, तीस मिनिट.
अ, चला उठा मग पटकन सगळे उठा आणि चला तीस मिनिट चालून येऊन जाऊ, मग झोपायचं या.
येस येस राकेश दादा चला. अजून कोणी नाही उठलं. आई बाबा वहिनी दादा उठा सगळे, उठा सगळे उठा. उठले वाटते ननदबाई, आवाज देऊन राहिल्या सगळ्याले. उठा बा, काय म्हणते ननदबाई अजून. अरे बापरे, एवढ्या लवकर उशिरा झोपणं झालं आणि लवकरच आवाजही देवायला लागल्या लागले ननदबाई. लवकर लवकर या सगळे, लवकर या इकडे, लवकर या, उठा उठा लवकर उठा सगळे.
हो काय म्हणते आता डॉली? काजल उठ, डॉली बोलो बोल बोंबलून राहिली.
हो जागीच आहो मी. काय एवढ्या लवकर उठले का ननदबाई? काय म्हणते आता, अजून नेते का बापा बाहेर घुमाले? हा सकाळीच
आह, काय माहित चाल. हो आता काय म्हणते बा डॉली?
आता अजून नेते काय बापा फिरायला चाल म्हणते का? हा का काय म्हणते बापा एवढ्या लवकर उठली?
हो आता तर नाही जात रे बुवा मी फिराले. अरे बापरे, रातच्या ना गाडे टोंगरे दुखले, गाडे टोंगरे दुखले रातच्या ना. आता आता नाही झोपतो मी आता जरासं अजून.
चला तर बाहेर तर चला बापा, काय म्हणते तर, नाही तर अजून बोलाव ना ते सोडते का ते. चला बाहेर चला, पहिले ऐकून घेऊ आणि मग झोप जा लागन तर. हो काय झालं तिले तर.
हो अरे बापरे, आता काय म्हणते बुवा डॉली एवढं सकाळी सकाळीच पाचच वाजता. ललिता, अ ललिता उठ, ते डॉली आवाज देऊन राहिली सगळे इले, सगळे या म्हणते, काय म्हणते तर काय नाही बोलावते तर. चाल बरं, काय झालं तिले तर?
हा झोपू द्यावं मध्ये, काही नाही झालं तिला. काय झालं आता ते काही धावासाठी बोलावत होता बापा, काल रातच्या ना किती चालवलं तिनं, आता म्हणून उशिरा झोपलो, आता झोपू द्या बा मला, झोपू द्या चुपचाप, आता मी नाही येत. काय म्हणते काय नाही तर.
नाही ऐकणार ते सगळे या म्हणून राहिली न ते, चाल ना, नाही ऐकणार ते, तुले तरी बोलावं ना डबल बी. चाल त्याच्यापेक्षा पहिले धैर्य झोपला आहे ना, झोपू दे त्याले न चाल.
वहिनी दादा सगळे या, बाबा सगळे या, फटाफट या सगळे, फटाफट या. काय झोपले जाय का खाय?
हो ललिताचं उठ ना, ते बा बोलावून राहिली ना, चाल ना.
काय होय आल्या तेव्हापासून बाबा त्रास देणं सुरू केलं बाबा तुमच्या बहिणीनं. काय सवय ते तू कर ना म्हणा, ते तिले करा काय व्हायचं ते आपल्याला काहून सांगते. एक तर रात्री उशिरा झोपलं आणि अजून त्याच्या त्या बाबून बी त्रास दिला. आता आता ना डोळा लागला होता, आता अजून आवाज देणं सुरू केलं काय ननदबाईनं.
चालतो काय म्हणते न काय नाही तर मग येऊन जाऊ, झोपून जातो मग.
हा हट बाबा, काय म्हणते काय नाही, एवढ्या सकाळी सकाळी बाबा कामं करून घ्या आता उठल्या तर. हा कामं करून घ्या, ते भांडे गिंडे घासलेच म्हणा आम्ही, पोचा गिचा लावून घ्या, स्वयंपाक करून घ्या, नाश्ता बनवा आपल्यासाठी. उठल्या तर सारायले कायले उठवते तर.
हो चल पटकन.
अमाय काय झालं बरं ननदबाईले? हात पाय काहून असे झाले ननदबाई, तुम्हाला काय झालं?
हा, थंडी लागली काय का गरमी लागली बापा बापा? वहिनी, this is a exercise आणि सर्वांना पण खरायचं आहे एक्सरसाइज खरा, हेल्दी राहा. आम्ही तसं बी हेल्दीच आहो ननदबाई. आणि कायले आम्हाला एक्सरसाइज करायची गरज आहे? आम्ही घरातले कामं करता करताच एक्सरसाइज होऊन जाते आमचा. तुम्हाला गरज आहे एक्सरसाइज करायचा, तुम्ही करा, आम्हाला झोपू द्या बापा. काय व डाली, काय तर एक्सरसाइज होय व हे एवढ्या सकाळी उठून? आई, एक्सरसाइज खराच असते, एक्सरसाइज खरा, लॉंग टाइम जगा. ननदबाई तुम्ही करा बा, आमच्यानं नाही जमणार आता. आम्ही झोपतो जरासं एखादा घंटा, मग कामाला लागा लागते आम्हाला. वहिनी सकाळी पाच वाजता उठून एक घंटा एक्सरसाइज करा, मग खाम करा, मग नाश्ता करा, मग खाम करा, मग एक्सरसाइज करा, मग आराम करा, हेल्दी.
डॉली, आम्ही उठल्याबरोबर नाश्ता करून वावरातच जातो, आमच्या वावरात एक्सरसाइज होऊन जाते.
दादा तो एक्सरसाइज नाही, तो काम आहे आपला. वर्कआउट करणं गरजेचं, व्हेरी इम्पॉर्टंट.
घे डॉली, मग करतो ना अर्धा घंटा घे असंच ना. अबे मदन, काय थोबाडीत मारला का बे? अरे तुम्हाला लागलं का बाबा? माफ करा माफ करा बाबा, लागून गेलं गलतीनं.
चला माझ्यासोबत सगळे बाहेर झाला आणि रनिंग करा, एक घंटा रनिंग करा, घरी या. चला. काय वय बापा ननदबाईचं, एक्सरसाइज करा ना, असं नको खान तसं नको खान, असं न तसं. लवकर लवकर खाम खाम, क्विक क्विक. चला चला, ते ऐकणार नाही. चला काय म्हणते, चालून येऊन जाऊ फटकन. चला. बिंदुताई काय करावं आता, हे अशीच तरत दिन आता आपल्याला घरचे कामही राहते, दुकानावरही पाहा लागते, लेकरालाही पाहा लागते. हिच्यासारखं रिकाम हाव का आपण? हे असं धावाले, रातच्यानं धावाले आणि सकाळी धावाले बाहेर आणि एक्सरसाइज कराले, रिकाम हाव काय? काय करतो बोला ललिता, मग ते ऐकतच नाही तर. हा साऱ्या घराला तिनं तिच्या काबूमध्ये करून घेतलं ना, कोणाचंच नाही ऐकून राहिली ते. मग आता काय करतं? चला आता म्हणते तर जरासं येऊ तिच्या मागं फिरून, मग पटपट तिघाही मिळून पटकन स्वयंपाक पाणी हे करून टाकू, मग दुपारची झोप घेऊ. तसं डोली ननदबाईचं बरोबर आहे, थोडासा एक्सरसाइज केलाच पाहिजे. मग घरचे कामं राहते ना आपल्याला, तिकून फिरून या, एक्सरसाइज करून या, दमून या, थकून या, मग घरचे कामं करा. हं? मग घरच्या कामामध्ये मन लागन काय? किती आपलं शरीर थकून जाईल. ते रिकाम तिकडे लोकांचं काम होय बापा एक्सरसाइज करणं, व्यायाम करणं, बाहेर धावणं. घरी नोकर चाकर स्वयंपाक करून ठेवते, घरी काही करा नाही लागत. हं? आपलं आहे का तसं? आपल्याला घरी येऊन बी स्वयंपाक, तिकडे दुकान, ते रातभर लेकरू लढते मग. समजते काय तिले? तिले सोपं लागते, तिचं लग्न होईन तेव्हा समजन तिले कसार करा लागते एक्सरसाइज तर. वहिनी खाम खाम क्विक मागत भिडली बापा. चला बापा आता काय तिले सबक तर शिकवाच लागेल. रन रन रनिंग रनिंग, लवकर लवकर चला ना ननद बाई करून तर राहिलो बापा, कायची रनिंग रनिंग होय तर. चला धावा तुम्ही, येतो आम्ही तुमच्या मांग मांग. Very good very good, exercise is very important. हो बापा बिंदुताई धावू नका तुम्ही, आरामानं चला बापा. व्हेरी गुड व्हेरी गुड, खाम खाम.
हा, बिंदू वहिनी, बिंदू ताई थांबा नाही तर जरासं बसून जाऊ. धाव दे तिले, किती धावते बापा. हा, किती धावते हो बिंदू ताई, किती धावते बापा. ते एखाद्या पाखरावानी पाखरावानी दिसते न पाखरावानी धावते रे बापा. आदत असन ना बापा तिले, आदत असन बापा तिले, हमेशापासून धावत असन ते सकाळीच. हा, काय थकून गेला बापा, जीव थकून गेलो. काहीच एक घंटा झाला धावून धावूनच राहिलो निरा. वहिनी खाम खाम. अरे बापरे आली काय हो बापा, इले कसं माहित झालं बापा बसला होता. वेक वेक वहिनी खाम खाम रन. हो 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 ननदबाई चला. काय वय रे बापा, हे कोणतं प्राणी वय हे, थकतच नाही. हो ललिता आली बापा, आली बापा. हो ताई चला. हा, बसता काय हो जराशे या बेंचवर बसा बापा जरासा, गाडा थकला जीव होता.
हो बस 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 जरासा बसून जो.
अरे बापरे किती थकलो हो बापा.
लय धावायला लावलं रे बा डोलीनं तर.
काय बसले, चला धावा. काय बसले बाबा आई, चला धावा, चला रनिंग खरा. बसू दे हो डोली, थोडंसं बसू दे बापा, दम दमछाट झाला, गाडा दम भरला, बसू दे जरासा. तू धाव बापा जाय, नाही तर चाल बापा घरी. आता झालं लय झालं ना, दिवस निघून गेला ना. अजून अर्धा घंटा रनिंग खराचा मग घरी जावाचा. अरे बापरे अजून अर्धा घंटा काय जीव घेतो काय बापा म्हाताऱ्याचा. चल बापा आता नाही धावत आम्ही, आता बसू दे जरासा, आराम करू दे आणि मग धावू. खरा खरा आराम खरा, दहा मिनिट पंधरा मिनिट आराम खरा आणि मग रनिंग खरा, मग घरी चला. रन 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 खरी.
हो बाई डॉली, आम्ही पंधरा मिनिट आराम करतो आणि मग अजून धावतो. जाय तू धाव बापा.
Okay okay. काय धावते बापा पोरगी, काय धावते, पडले गेले तर नाही हाड मोडन हो बापा. हा तिकडे पाठवलं शिक शिक्षणाला तर इथं काही विचित्र शिकून आली.
नाही समोता ते ते त्याच्या अभ्यासातच राहते ते. योगा करायचं, एक्सरसाइज करायचं, सकाळी उठल्याबरोबर बाहेर यायचं. आप सकाळी ऑक् सकाळी झाडामध्ये जास्त प्रमाणात ऑक्सिजन राहते, तो ऑक्सिजन आपल्याला भेटते. सकाळची ताजी हवा राहते, रात्रभर प्रदूषण राहत नाही. एकदम सकाळी मग बाहेर निघालं का आपल्याला ताजी हवा भेटते. ते तिचं बरोबर आहे. ते थोडंसं एक्सरसाइज कामासोबत आपण थोडं एक्सरसाइज केलं पाहिजे.
आपण थकतो ना,
आपल्याला सवय नाही, आपण आपला पहिला दिवस आहे म्हणून आपण एवढं थकलो. आपण रोज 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 करू ना तर आपण थकू नाही. सकाळी एक घंटा तरी केलं पाहिजे, ते तिथं बरोबर आहे. तिथे करून आहे ते तर कशी धावते पाखरावानी, थकते काय ते बिलकुल थकत नाही, तिच्यामध्ये एनर्जी आहे.
हम्म तुम्हाला तुम्ही परदेशात गेलते का हो शिकाले, तुम्हाला गाडं समजते.
हा परदेशात नाही गेलतो, आपल्या देशातही सगळं शिक्षण आहे, परदेशातच आहे असं नाही. आणि जे परदेशात नाही ते तर आपल्या देशातच आपण राहून शिकू शकतो. अनुभव, बातम्या पाहणं, न्यूज पाहणं, पेपर वाचणं, याच्यातून समजलं मध्ये.
असं काय मग आता चला बाबा आराम करा आणि चला अजून धावत धावत घरी जा, मग नाश्ता करा लागन, घरी बनवा लागन.
हो अरे बापरे थकलो रे देवा, थकलो. दादा थकला नाही काय? थकलो रे बा राकेश, थकलो बा मी तर. डॉलीनं चांगलीच परेड लावली आपली. हो रे बुवा चांगलीच परेड लावली.
उठा दादा, असे खा झोपले तुम्ही, खा झाला.
हं, डॉली थकलो बा आम्ही, आमच्याकडून नाही होत बा धावणं.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस खराची प्रॅक्टिस, डेली डेली रनिंग खराचा हॅबिट होईन, हॅबिट पडते मग नाही थकाचे तुम्ही. दादा आता उठा, चला चला, रन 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 खर.
म्हणजे Dolly run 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 घर म्हणजे?
रनिंग खरत खरत घरी पोहोचायचा. चला घरी जायचं आहे आता, रनिंग खरा खरत घरी चला.
हो डॉली चला घरी आता. अं, भूक बी लागली, तहान बी लागली.